नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पनवेल महानगरपालिका याच्या अंतर्गत जो स्टॅटिस्टिकल ऑफिसर ग्रुप बी हा जो पेपर झाला होता त्याचं ॲनालिसिस बघणार आहोत. त्याची पी डी एफ मी आपल्या आरोग्य विभाग मेगा भरती या Telegram चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही तो चॅनल जॉईन करू शकता. चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही आपला चॅनल जॉईन करू शकता. यामुळे तुम्हाला तुमची एक्झाम जी आहे ही टी सी एसने घेतली होती, त्यामध्ये पंधरा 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 असे मराठी, इंग्रजी ग्रामर, जी एस आणि मॅथ्स रिजनिंग आणि चाळीस क्वेश्चन टेक्निकल स्टॅटिस्टिक्स या विषयावर होते. आपण या व्हिडिओमध्ये फक्त स्टॅटिस्टिक्स या विषयाचे क्वेश्चन बघणार आहोत. तत्पूर्वी किंवा त्याआधी मराठी असेल किंवा इंग्लिश असेल याचे जे क्वेश्चन आहेत हे तुम्ही बघून घ्या. त्याचाही तुम्हाला फायदा आगामी टी सी एस जे पेपर आहेत यासाठी होऊ शकतो किंवा किंबहुना होईलच. त्यांचा पेपर पॅटर्न शक्यतो रिपीट होत असतो टी सी एस कंपनीचा. तुम्ही बघितले असतील बरेचसे exam T C S company आता कंडक्ट करत आहे. तरी जे चारही विषय आहेत याचा तुम्हाला वापर किंवा त्याचा उपयोग तुम्हाला त्या एक्झामला होईल. या व्हिडिओमध्ये आपण स्टॅटिस्टिक्स या विषयाचे फक्त एम सी क्यू व्हिडिओज किंवा क्वेश्चन्स बघणार आहोत. हा इंग्लिश सेक्शन सुरू झालेला आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते टॉपिक आहेत, एरर आहे असेल किंवा सिनोनिम्स असेल, अँटोनिम्स असेल, पॅराजंबल असतील इंग्लिशचे, यावर तुम्हाला टॉपिकवर क्वेश्चन आहेत. त्यानंतर पॅसेजवर क्वेश्चन तुमचे आहेत तीन, चार आणि पाच, पाच क्वेश्चन तुमचे पॅसेजवर आहेत. त्यानंतर जी एस या क्वेश्चनसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील की इतिहास, भूगोल, पॉलिटी कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओज किंवा क्वेश्चन्स पाहायला मिळतील. टॉपिक महत्त्वाचे आहेत जे रिपीट होतात. फॉर एक्झाम्पल भूगोलाची तुम्ही लो लोकस लोकसंख्या जी घेतली, population census two thousand eleven, हे यावर तुम्हाला शंभर टक्के प्रत्येक एक्झामला एक तरी एक्झ क्वेश्चन आहेच टी सी एस पॅटर्न या परीक्षेमध्ये. त्यानंतर मॅथ्स रिजनिंग असेल, यामध्ये तुम्हाला साइन इंटरचेंज त्याचं एक गणित विचारलेलं आहे. त्यानंतर संख्यामालिका, अक्षरमालिका ज्या असतात, अंकमालिका, त्यावर तुम्हाला क्वेश्चन हे शंभर टक्के असणारच आहेत आगामी परीक्षेमध्ये सुद्धा. त्यानंतर हा बार डायग्रामवर क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. त्यानंतर सिलोलिझम या टॉपिकवर क्वेश्चन आहेत किंवा आगामी परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला त्या टॉपिकवर क्वेश्चन असतीलच.
त्यानंतर आता आपण स्टॅटिस्टिक्स या विषयाचे क्वेश्चन जे आहेत हे बघणार आहोत. पहिला जो क्वेश्चन आहे आपल्याला विचारलं आहे की which of the following statement is correct regarding the simple random sampling. Simple random sampling या विषयावरती खालीलपैकी कोणतं विधान हे सत्य हे आपल्याला ओळखायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, फक्त एकच विधान जे आहे पहिलं हे बरोबर आहे. कोणतं विधान आहे तर probability of selecting specified unit of population at any given draw is equal to the probability of its being selected at the first draw. हे जे विधान आहे हे करेक्ट आहे, दुसरं विधान हे चुकीचं आहे. दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे the value is be in the base period is given in the index number is hundred. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली जी बेस पिरियडची व्हॅल्यू असते इंडेक्स नंबर ही कायम हंड्रेडच असते. क्वेश्चन नंबर तीन आहे बघा, among the following states of India which has the highest sex ratio as per the census two thousand eleven. Kerala या स्टेटचं सेक्स रेशो जास्त होता. हा क्वेश्चन भूगोलातलाही आहे आणि स्टॅटिस्टिक्स या विषयासुद्धा निगडीत आहे, त्यामुळे हा तुम्हाला स्टॅटिस्टिक्स या क्वेश्चनमध्ये किंवा सेक्शनमध्ये विचारला गेलेला आलेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे बघा, which of the following is not correct regarding Poisson distribution. कोणतं करेक्ट नाही आहे तुम्हाला विचारले. ऑप्शन नंबर तीन हे करेक्ट नाही बघा. इथं काय म्हणलं आहे तर in this mean is more than variance, तर हे विधान चुकीचं आहे, हेच आपल्याला फाईंड करायचं होतं, हे करेक्ट नाही आहे. का तर पॉयसनमध्ये तुम्हाला माहिती आहे की मीन आणि व्हेरियन्स हा एक इक्वल असतो, पॅरामीटर जसा जो असेल हा मीन आणि व्हेरियन्स हा इक्वल असतो. त्यांनी काय म्हणलं की mean is more than variance म्हटले, हे चुकीचं आहे. बाकी एक दोन आणि चार हे सुद्धा बरोबर आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number five, in which of the following cases will we use the one tail test. H A थोडक्यात अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस आहे, X bar greater than mu, X bar less than mu. यापैकी कोणत्या केसेसमध्ये आपण वन टेल टेस्ट यूज करतो? तर तुम्हाला माहिती आहे की ह्या दोन्ही कंडिशनमध्ये आपण वन टेल टेस्ट यूज करणार आहे, ग्रेटर दॅन असेल किंवा लेस दॅन असेल, यामध्ये वन टेल टेस्ट यूज होत असते. ऑप्शन नंबर एक याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे which of the following is not a type of primary data. Option number दोन इन्फॉर्मेशन फ्रॉम ऑफिशियल पब्लिकेशन हा सेकंडरी डाटा असतो जो प्रायमरी डाटा नाही. बाकी personal investigation, indirect investigation by mailed questionnaire आहे, ह्या ज्या मेथड आहेत ह्या प्रायमरी डाटाच्या मेथड आहेत. परंतु इन्फॉर्मेशन फ्रॉम ऑफिशियल पब्लिकेशन्स म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी वेबसाईट असेल त्यावरून आपण ऑलरेडी डाटा डाउनलोड करतो जो की त्यांनी ऑलरेडी कलेक्ट केलेला असतो, गोळा केलेला असतो, तर तो आपला सेकंडरी डाटा होतो. आपण तोच हाय असा यूज करतो, त्याला आपण सेकंडरी डाटा म्हणणार. परंतु एखादी संस्था असेल किंवा एखादा इंडिव्हिज्युअल असेल त्यांनी स्वतःहून डाटा गोळा केला तर तो त्यांच्यासाठी प्रायमरी डाटा असणार आहे.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर सेवन. तुम्हाला विचारलं आहे की what will be the lower limit of interval estimate with ninety five confidence limit. Example आहे, तुम्हाला काढायचे काय तर लोअर लिमिट काढायचे interval estimate ninety five percent confidence इंटरवलचं lower limit तुम्हाला काढायचं आहे. Population of standard deviation is zero point four two minutes. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, एकोणीस पॉईंट नऊशे दोन. त्यानंतर if an ordered series has n terms then which of the following represent the formula for first quartile. थोडक्यात काय क्यू वनचा फॉर्म्युला तुम्हाला सांगायचे फर्स्ट क्वार्टायलचा. उत्तर तुम्हाला दिलं आहे की size of n plus one by fourth item हाच आपला क्यू वनचा फॉर्म्युला आहे. थोडक्यात I into n plus one by fourth item हा तुम्हाला क्वार्टरचा फॉर्म्युला माहीत असेल. तुम्हाला सिम्पली फर्स्ट क्वार्टरचा फॉर्म्युला विचारला आहे, ऑप्शन नंबर तीन याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा नंबर क्वेश्चन आहे question number nine, which of the following is correct regarding C B R crude birth रेटविषयी कोणतं विधान हे बरोबर आहे सांगायचे. तर दोन्ही विधान या ठिकाणी बरोबर आहेत. It is defined as the number of live births per thousand population and it is usually the dominant factor in determining the rate of population growth. ही दोन्ही विधाने बरोबर आहेत सी बी आर म्हणजेच बर्थ रेट या विषयाशी निगडीत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे in India the contribution to domestic product from agriculture, livestock and allied activities except the government's irrigation system is estimated by dash dash method. तर कोणत्या मेथडने, तर प्रोडक्शन मेथडने आपण ते यूज करत असतो. इकॉनॉमिक्समधली एक कन्सेप्ट आहे उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती ह्या तीन मेथड आहेत. ह्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्केवर क्वेश्चन एक विचारला जाऊ. इकॉनॉमिक्सची एक कन्सेप्ट आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर इलेवन, प्रोबॅबिलिटीवरचा क्वेश्चन आहे बघा. Bag one contain four red ball and five white ball. Another bag contain six red and eight white ball. One ball is drawn at random from one of the bags and it is found that it to be red. Find the probability that it was drawn from first bag. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, अठ्ठावीस छेद पंचावन्न याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे there are four kinds of classification used while tabulating raw data. Which of the following is a type of qualitative classification? Location, age, height, income. तर लोकेशन हे जे आहे हे टाईप ऑफ क्वालिटेटिव्ह क्लासिफिकेशनचं योग्य असं असणार आहे लोकेशन. त्यानंतरचं क्वेश्चन आहे Which of the following pair is correct regarding continuous frequency distribution? या विषयाशी निगडीत खालीलपैकी कोणती पेअर किंवा खालचं मेथड जी आहे ही करेक्ट आहे? तर उत्तर जे आहे हे नायदर वन ऑर टू, दोन्ही ज्या मेथड आहेत इन्क्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह ह्या दिलेल्या आहेत तिन्ही विधान ही चुकीची आहेत. ऑप्शन नंबर एक याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर marks of A B C D and E are fifty five, sixty five, fifty eight, fifty two and seventy respectively. When this data is represented in terms of pie chart, what will be the angle made by D? तुम्हाला ही क्वांटिटी दिलेत, आता तुम्हाला हीच क्वांटिटी तुम्हाला जर पाय चार्टमध्ये मांडायची झाली तर अँगल तुम्हाला काढा सांगितलेला आहे. अँगल तुम्हाला माहिती आहे की थ्री सिक्स्टी अँगल असतो पाय चार्टचा, यामुळे तुम्हाला बायफर्केशन करावं लागेल ह्या पाचही जणांचं, आणि त्यातून तुम्हाला डीची व्हॅल्यू म्हणजे थोडक्यात तुम्ही फिफ्टी टूची व्हॅल्यू तुम्हाला काढावी लागेल. ऑप्शन नंबर टू याचं योग्य उत्तर आहे सिक्स्टी टू पॉईंट फोर. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following is desirable property of an estimator? Unbiasedness, minimum variance, consistency and efficiency. या तिन्ही प्रॉपर्टी आहेत. आपल्याला माहिती आहे की एस्टिमेशन चॅप्टरवरचा क्वेश्चन आहे. ह्या तिन्ही प्रॉपर्टी एस्टिमेशनमध्ये किंवा डिझायरेबल प्रॉपर्टी आहेत एस्टिमेटरसाठी. वन टू थ्री याचं योग्य उत्तर आहे. Which of the following statement regarding correlation coefficient R is not correct? म्हणजे कोणतं विधान चुकीचं आहे आपल्याला सांगायचं आहे. क्वेश्चन नंबर ऑप्शन फोर चुकीचं आहे, बाकी एक दोन तीन हे जे ऑप्शन आहेत are positive, if R positive then the two variables move in the same direction. Negative value of R indicates an inverse relation. The value of correlation coefficient lies between minus one to plus one. हे तिन्ही विधान बरोबर आहेत. चौथं ऑप्शन जे आहे हे चुकीचं आहे. Question number seventy, N S S O rounds cover socio economic statistical data about India for dash dash. याचं योग्य उत्तर आहे about employment and unemployment and domestic tourism. याचा डाटा कवर करत असते N S S O. Housing कंडिशनमध्ये ते एन एस एस ओ काम करत नाही. वन अँड थ्री याचं योग्य उत्तर आहे. In the given equation y is equal to beta one plus beta two x I plus mu I, which of the following shows a stochastic error or random error? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक म्यू I. आता यामध्ये शेवटची जी क्वांटिटी असते म्यू I, किंवा तुम्ही ऐकलं असेल एप्सिलॉन I, he ji quantity असते ही एररसाठी असते, रेसिड्युअल एरर किंवा तुमचा स्टोकॅस्टिक एरर किंवा रँडम एरर म्हणले. हेच तुम्हाला विचारलं की ही क्वांटिटी कोणती क्वांटिटी डिटरमाइन करते एरर. तर शेवटची तुमची जी क्वांटिटी आहे ही तुम्हाला एरर डिटरमाइन करत असते quantity. Intercept plus intercept plus slope plus error. तर म्यू I ह्याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following pair regarding frequency tables is correct? दोन्ही पेअर युनिव्हेरेट आणि बायव्हेरेट जे आहेत, univariate for single variable, bivariate for two variables, या दोन्ही पेअर फ्रिक्वेन्सी टेबल्समध्ये असतात.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे, in stratified sampling the allocation of sample to different strata is done by considering which of the following factors? याचं योग्य उत्तर आहे option number four, one, two and three. या तिन्ही फॅक्टर जे आहेत, the total number of units in the stratum, the variability within the stratum, the cost is cost in taking observations per sampling unit in the stratum. तर हे तिन्ही फॅक्टर स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगमध्ये असतात. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number twenty one, which of the following statement regarding normal distribution is correct? दोन्ही विधान करेक्ट आहेत. कोणते बघा, the curve has single peak, thus it is unimodal and has bell shape. He property आहेत नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या. या प्रॉपर्टीवर तुमचा क्वेश्चन विचारला आहे. For normal curve the mean, median and mode are the same value. बरोबर आहे हे दोन्ही विधान. नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं जे आकार आहे किंवा साईज आहे हे तुमची बेल शेप्ड असते, त्याचा मीन, मेडियन, मोड इक्वल असतो आणि युनिमोडल ही क्वांटिटी असते. त्यामुळे नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे प्रॉपर्टी आहेत तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. किंवा म्यू प्लस आपले जे सिग्मा लिमिट आहेत, म्यू प्लस मायनस सिग्माचे लिमिट, हे तुम्हाला क्वांटिटी माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर टू आहे, तुम्हाला विचारले काय, what will be respective value of mean and standard deviation of this resulting variable. तुम्हाला एक्झाम्पल विचारले, a random variable is given with particular mean and standard deviation. The mean is subtracted from the variable and resultant value is divided by the standard variable. What will be the respective values of mean and standard deviation of this resulting variable? Zero आणि वन. म्हणजे थोडक्यात x bar minus mu upon sigma he ji value असते झेड, ही काय फॉलो करते तर झिरो आणि one. Sigma limit <coughs> follows standard normal limit पण झिरो आणि वन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, झिरो आणि वन. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number twenty three, which of the following is used by the Reserve Bank of India as the main measure of how consumer prices are changing? याचं योग्य उत्तर आहे All India Combined Consumer Price Index. हा जो इंडेक्स नंबर आहे हे मेजर मेजरमेंट आहे of how consumer prices are changing हे दाखवण्यासाठी All India Combined Consumer Price Index. As per the first revised estimate of national income for the financial year two thousand twenty one twenty two, nominal G D P or G D P at current prices for the year two thousand twenty one twenty two is estimated at rupees Two thirty four point seventy one lakh crore. हे तुमचं ही सुद्धा क तुमची कन्सेप्ट इकॉनॉमिक्सशी रिलेटेड आहे. हे सुद्धा तुम्हाला आगामी काळाच्या भरतीमध्ये किंवा तुमच्या सिलेबसमध्ये जर इकॉनॉमिक्सचे कन्सेप्ट असतील, G D P, G N P, N N P, त्यामुळे तुम्हाला हा क्वेश्चन किंवा ह्या टॉपिकचे क्वेश्चन उपयुक्त ठरतील. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय, तुम्हाला by using Karl Pearson coefficient of correlation, which type of correlation is shown by the diagram? तुम्हाला डायग्राम दिले बघा, ह्या डायग्राममधले जे कोरिलेशन आहे हे कोणत्या टाईपचं आहे तुम्हाला ओळखायचं आहे. डॉट डॉट्स बघा, सिंगल लाईन आहे, डॉट डॉट्स त्याच्याकडनं असे काढलेलं आहेत. तर हे कोणत्या टाईपचं कोरिलेशन आहे? तर पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे. परफेक्ट पॉझिटिव्ह कधी येईल? तर तुमच्या लाईनवर जे डॉट डॉट असतील तर ते परफेक्ट आलं असतं, पण त्याच्या साईडनं डॉट डॉट आहे, त्याचा अर्थ हे पॉझिटिव्ह कोरिलेशन असणार आहे. आणि ह्याच्याच रिव्हर्स कोणतं असतं तर ते जर अशी लाईन असती तर ते निगेटिव्ह आलं असतं. त्यानंतरचं क्वेश्चन आहे, if A and B are two events associated with sample space of random experiment, the conditional probability of the event A given B has occurred is given by. Conditional probability formula थोडक्यात तुम्हाला फॉर्म्युला विचारला आहे. Probability of A given B is equal to probability of A intersection B upon probability of B हे जे योग्य उत्तर असणार आहे कंडिशनल प्रोबॅबिलिटीचा formula. Question number twenty seven, which of the following is not a property of good measure of central tendency? It should be based only on a few observation. He property नाही आहे. बाकी सेंट्रल टेंडन्सीची should be uniquely defined, simple to compute, easy to understand, ह्या तिन्ही प्रॉपर्टीज सेंट्रल टेंडन्सीच्या आहेत. Question number twenty eight, for a normal curve mu plus minus sigma he G limit आहे किती पर्सेंट कवर करते एरिया? तर अडुसष्ट पॉईंट सव्वीस समथिंग सव्वीस सत्तावीस एरिया आहे बघा. एवढा एरिया तुमचा कवर करतो म्यू प्लस मायनस सिग्मा अडुसष्ट पॉईंट सव्वीस सत्तावीस असं अराउंड आहे, अडुसष्ट टक्के. त्यानंतर mu plus minus two sigma हे जे तुमचे आहे हे पंच्याण्णव पॉईंट समथिंग एरिया कवर करतं आणि mu plus minus three sigma हे ninety nine point something area हे तुमचा कवर करत असतं. त्यामुळे तुम्हाला सिग्मा लिमिट्स माहीत असणं गरजेचं आहे. As per the S R S sample registration system, abridged life table two thousand sixteen to twenty twenty, expectation of life at birth for India has been estimated at seventy years for the period two thousand sixteen to twenty. थोडक्यात सांगितलं काय की जो लाईफ टेबल आहे सोळा ते वीस त्या दरम्यान त्यामध्ये माणसाचं आयुष्य जे आहे हे सत्तर वर्षापर्यंत सांगितलेलं आहे for the period two thousand sixteen to twenty. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number thirty, while arranging the data into class intervals, which of the following guidelines shall be followed? The widths of interval should be always be numbers like three, seven, nineteen, et cetera.
आता ह्या पेपरमध्ये काय काय तुम्हाला ऑब्जेक्शन असतील तर तुम्ही ते ऑब्जेक्शन ऑलरेडी टाकले असतील पनवेल महानगरपालिकेच्या वेबसाईटवर, त्यांची फायनल आन्सर की येईल, त्यामुळे तुमचे शंभर टक्के दोन तीन क्वेश्चनचे करेक्शन होऊन तुमचे मार्क वाढले जातील. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following pair of probability distribution type is correct? Binomial distribution, discrete probability distribution आणि पॉयसन कंटिन्युअस प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. तर या ठिकाणी सांगितले काय बघा, बायनॉम आणि पॉयसन हे तर बरोबर आहे, पण हे जे विधान आहे हे चुकीचं आहे, कारण की पॉयसन जे आहे हे सुद्धा तुमचं डिस्क्रीटच असणार आहे, त्यामुळे कंटिन्युअस नाही पॉयसन तर डिस्क्रीटच आहे, त्यामुळे फक्त एक तुमचं विधान बरोबर आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number thirty two, which of the following is an assumption the classical linear regression model? दोन्ही अझम्पशन आहेत बघा, regression model is linear in parameters, regression model is correctly specified, that is there is no specification error in the model. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following pairs regarding variance and skewness is correct? Variance direction of variability, skewness amount of variability, हे दोन्ही विधाने चुकीची आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number thirty four, as per the N S S National Sample Survey seventy eight round report, what percentage of households in India are using clean fuel as primary source of energy for cooking? हे ह्यांनी एन एस एसने जे सर्वे केला आहे त्यामध्ये किती टक्के घरांनी त्यांनी सांगितलं आहे की शुद्ध इंधन वापरतात प्राथमिक जे आपला सोर्स आहे कुकिंगसाठी, तर sixty three point one percent जे हाऊसहोल्ड आहेत तेवढे जण क्लीन फ्युएलचा वापर करतात as a primary source of energy for cooking. Question number thirty five, let P be the probability of event happening and Q be the probability of that event not happening. Which of the following is relation is correct? P plus Q is equal to one. थोडक्यात काय तुम्हाला प्रोबॅबिलिटीचे त्यांनी कंडिशन दिल्यात, पी प्लस क्यू वन असते, probability always lies between zero to one, same क्यूसुद्धा zero to वनमध्ये लायज होतो. ऑल वन टू थ्री याचं योग्य उत्तर असणार आहे. Question number thirty six, which of the following is an analysis that can be done on the quantitative data? Content analysis, standard deviation. तर क्वांटिटेटिव्ह जो डाटा आहे हा त्याच्याशी निगडीत फक्त स्टँडर्ड डेव्हिएशन, म्हणजे थोडक्यात तुमचे संख्यात्मक जो डाटा असतो दोन चार पाच अकरा बारा तेरा चौदा, हे जे संख्यात्मक जो डाटा आहे तुमचा त्याच्यावर फक्त स्टँडर्ड डेव्हिएशन अप्लाय होऊ शकतं, कंटेंट ॲनालिसिस त्या संख्येवर अप्लाय होत नाही.
त्यामुळे ऑप्शन तीन ओनली टू याचं योग्य उत्तर आहे. Which of the following measures of central tendency divides the distribution into two equal parts? तर मेडियन असे सेंट्रल टेंडन्सी माध्यम आहे किंवा ते असा घटक आहे मेडियन की जो आपला डाटा जो असतो हा दोन इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करत असतो मेडियन. त्यानंतर question number thirty eight, which of the following statement is correct regarding hypothesis? हायपोथिसिसच्या निगडीत कोणतं खालीलपैकी विधान हे सत्य आहे आपल्याला ओळखायचं आहे. दोन्ही विधान सत्य आहे. तर विधान काय आहेत बघा, null hypothesis and alternative hypothesis are mutually exclusive. Null hypothesis and alternative hypothesis exhaust all possible options regarding the parameter. हे दोन्ही विधान हायपोथिसिस निगडीत हे विधाने करेक्ट आहेत. Question number thirty nine, in terms of continuous frequency distribution the number of observations falling within a particular class is called its class frequency. आणि शेवटचा क्वेश्चन बघा, question number forty, which of the following pair regarding type of data diagram example is correct? Frequency diagram ogive, geometric diagram, pie diagram. तर ओनली टू करेक्ट आहे. जिओमेट्रिक डायग्राम म्हणजेच पाय डायग्राम हे तुमचं विधान बरोबर किंवा हे जे पेअर आहे रिगार्डिंग डाटा डायग्राम ही करेक्ट आहे. बाकी फ्रिक्वेन्सी डायग्रामची ऑगिव्ह कर्व ही चुकीची आहे. फ्रिक्वेन्सी डायग्राम साधारण तुम्ही हिस्टोग्रामवरनं काढत असता, त्यामुळे ऑप्शन टू याचं योग्य उत्तर आहे. तर असे चाळीस क्वेश्चन होते जे पनवेल महानगरपालिका याची जी एक्झाम झाली होती त्यातील सांख्यिकी अधिकारी गट ब या एक्झाममध्ये हा विचारलेला पेपर आहे. संपूर्ण पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्ही चॅनल जॉईन करून ती टी पी डी एफ बघू शकता. धन्यवाद.